नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 14 ऑक्टोंबरला एक भव्यदिव्य ओपनचं मैदान श्री भैरवनाथ केसरी ओपनचं मैदान मौजे किकली, तालुका वाई येथे संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता 1,51,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 1,21,000 रुपये आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. या मैदानात 100% रती महारथी टॉपच्या नंदी आपल्याला दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट सोमवारी 13 तारखेलाच संध्याकाळी काढण्यात येणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, पब्लिकचा भिताड आणि चालू सीझनमधील बादशाह म्हणून त्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्यासोबत दिसू शकतो पैलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा. कालच्या जोगवाडी मैदानामध्ये सर्जा आणि कॉकटेलची हार झाली, परंतु सर्जा नक्कीच कमबॅक करेल आणि येणाऱ्या किकली मैदानामध्ये वाटेगावचा बादल आणि सर्जा हा जोड आपला पळताना दिसू शकतो. दोन वेळा जोड पळाला आहे, दोन वेळा एक नंबर केला आहे, त्याच्यामुळे टॉपचंच नियोजन आपला किकली मैदानात दिसेल दोन्ही नंदींचं आणि हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय, चालू सीझनचा बादशाह अमित शेठ भादले यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो संतोष शेठ तोडकर यांचा साई. 4-5 वेळा हा जोड पाळला आहे आणि जेव्हा जेव्हा हा जोड पाळला आहे तेव्हा तेव्हा गुलालात राहिला आहे. कालचं मैदान जोगवाडी मैदान चांगलंच गाजवलं ते चिमण्याने आणि चिमण्याचा पायरा होता तो घरचा साज वादळ. घरचा साज मित्रांनो एकदम टॉप पळाला गटाला, सेमीला आणि फायनलला देखील. आणि या येणाऱ्या किकली मैदानामध्ये चिमण्या नक्की येईल, कारण टॉपचं मैदान आहे, त्यामुळे अमित शेठ भादले नक्कीच नियोजन करतील आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये साई आणि चिमण्या हा पायरा आपला दिसतो आणि या किकली मैदानामध्ये हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला दिसू शकतो. पुढील टॉप पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या घाणंद मैदानाचा एक नंबरचा मानकरी ओरमाळे माणिक शेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन आणि अर्जुन हे वन जोडे आपल्या या किकली मैदानामध्ये दिसू शकते. टॉपचा स्पीड लागेल, कारण मित्रांनो दुखापतीनंतर लखनसुद्धा आता घाटावरती आला होता आणि लखननेसुद्धा गुलाल घेतला होता आणि अर्जुन ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय, त्याच्यामुळे मालक नक्कीच या जोडीचं नियोजन करतील. याच्या आधीसुद्धा हा जोड पाळलेला आहे, तेव्हा तेव्हा या जोडने एक नंबर केला आहे, गुलाल घेतला आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील नंदी तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणधीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर. मित्रांनो, खूप चर्चा रंगू लागली आहे की मथुर या 14 तारखेच्या मैदानात येणार, परंतु 100% अपडेट देतो मित्रांनो, या 14 तारखेच्या मैदानात मथुर आपला दिसणार नाही. मथुर बरा झाला आहे, हळूहळू रिकवर होतोय, परंतु 14 तारखेच्या मैदानात दिसणार नाही. सुरुवातीला मित्रांनो राहुलभाई, मथुर जरी घाटावरती आला तरी मथुरचे फेरे होतील आणि त्याच्यानंतरच मथुर मैदानात दिसेल. माझ्या अंदाजानुसार येत्या 24 तारखेला सातेवाडी मैदानामध्ये मथुर आपला दिसू शकतो. सातेवाडीचं मैदान म्हटलं की मथुरचं नाव येतंच. मथुरने ते मैदान गाजवलं आहे. तर मित्रांनो, मथुर आणि मथुरचा टॉपचाच पायरा असेल आपला या सातेवाडी मैदानामध्ये, परंतु या किकली मैदानामध्ये आपला मथुर दिसणार नाही. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, शॉटगन मेहरबान, ज्याने आत्ताच मित्रांनो झाले एकलूज मैदानामध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्क्यासोबत एक नंबर केला आहे आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो या किकली मैदानामध्ये मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगाडॉन. आपण बघायला गेलो तर घाटावरती याच जोडीचं नियोजन जास्त दिसतं. फक्त मागच्या मैदानात चिक्के आणि मेहरबान हा जोड पळाला, परंतु पुन्हा एकदा या किकली मैदानामध्ये मेहरबान आणि भुंगा हे दोन्ही नंदी एकाच जोट्यात येऊ शकतात आणि किकली मैदान गाजवू शकतात. मेहरबानला सुद्धा मित्रांनो जबरदस्त स्पीड आहे. मुंबई बिनजोड असेल किंवा घाटावरती हा जोड आपला एकत्र दिसतोच, त्याच्यामुळे हा एक संभावित पायरा आपला पुन्हा एकदा किकली मैदानामध्ये दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाबे आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो विठ्ठल नानांचा तेजा. तेजा मित्रांनो सध्या भरपूर दिवस मैदानात आपल्याला दिसत नाही, त्याच्यामुळे भरपूर कमेंट येत आहेत की तेजा कधी दिसणार. तर मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार या किकली मैदानामध्ये तेजा दिसू शकतो. अपडेट आली तर व्हिडिओ येईलच. तर तेजा आला तर कोणासोबत दिसेल? तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या मागच्याच मैदानामध्ये गुलाल घेतला आहे. मला वाटते घाणांच्याच मैदानामध्ये बाब्याने आता गुलाल घेतला आहे. बाब्या आणि तेजा हा जोड आपला पळताना दिसू शकतो. बिनजोडला खुली अशी बिनजोड जिंकली होती बाब्याने आणि तेजाने, परंतु 3 फेऱ्यात आपल्याला हा जोड पुन्हा एकदा या किकली मैदानात दिसू शकतो. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय, शाकीरभाई यांचा राजा. आत्ताच झालेला काटापूर मैदानातील एक नंबरचा मानकरी शाकीरभाई यांचा राजा भरपूर दिवस मैदानात येत नव्हता, खूप चर्चा चालू होता, परंतु त्याने स्वतःच्या जीवावरती कमबॅक करून दाखवला आणि यापुढे सुद्धा मैदान गाजवेल. त्याच्यासोबत असू शकतो किरणप्पा काळगाव शाळगाव यांचा हिंदकेसरी रैना. रैना आणि शाकीरभाईंचा राजा हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल. रैना आणि भारतने आत्ताच मागच्या मैदानात गुलाल घेतला, त्याच्यामुळे राजा आणि रैना हे समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक संभावित टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, शेवाळ्याबांचा पाकऱ्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो घोटकरांचा रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा. यासुद्धा मित्रांनो जोडीला तुफान असं स्पीड लागेल. मला वाटतं याच्या आधीसुद्धा ही जोडी पळाली आहे आणि मागच्या मैदानात दोन्ही नंदींचा गुलाल आहे. दोन्ही नंदी टॉप फॉर्मला आहेत, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं नियोजन आपल्याला या किकली मैदानात दिसू शकतं. घोटकरांचा सर्जा आणि आबांचा पाकऱ्या. पुढील संबंध आणि टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो बब्याडॉन, घाणंदकरांचा बब्या, ज्याने मित्रांनो अर्जुनसोबत मागच्याच मैदानात एक नंबर केला आणि पुन्हा एकदा या किकली मैदानासाठी बाब्याडॉन सज्ज झाला आहे. बाब्याडॉन आणि कंदूरचा राजा हा एक टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल यासुद्धा जोडीला. कंदूरचा राजासुद्धा फुल फॉर्मला आहे आणि मित्रांनो बाब्याने सुद्धा पब्लिकने एक नंबर केला होता अर्जुनसोबत एका टॉपच्या फायनलमध्ये. हा सुद्धा एक संभाव्य आणि टॉपचा पायरा नक्कीच दिसू शकतो. पुढील संभाव्य आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय काटापूर मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली जोडी द्वारलीकरांचा हारण्या, पेडगाव हिंदकेसरी, पुसेगाव हिंदकेसरी हारण्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा पब्लिकचा भिताड शाकीरभाई यांच्या नियोजनात पळणारा जलवा जलवा आणि दोरलीचा हरण्या ही एक एवन जोडी पुन्हा एकदा आपल्या किकली मैदानामध्ये दिसू शकते. टॉपचा स्पीड लागतो या जोडीला. त्या दिवशी सेमी पब्लिकने काढला होता, मधून पळू द्या कडे, मधून पळू द्या किंवा कडेने पळू द्या, या गाडीला तुफानाचा स्पीड लागतो. हा सुद्धा एक संभाव्य आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. पुढील संभाव्य आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चौधरवाडी मैदानातील, ज्या मैदानात चौधरवाडीच्या ज्या जोडीने गुलाल घेतला होता असा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत होता तो बिरजा, ही जोडी आपल्याला मौजे किकली मैदानात नक्कीच दिसू शकते. तुफान असा स्पीड लागतो मित्रांनो या जोडीला आणि जेव्हा जेव्हा हा जोड पडला आहे तेव्हा तेव्हा हा जोड टॉप पळाला आहे. मागच्या मैदानात सेमीला हार झाली होती, परंतु त्याच्या आधीच्या मैदानात या जोडीने गुलाल घेतला होता आणि मालक हा पायरा फोडत नाहीत, त्याच्यामुळे हाच पायरा मौजे किकली मैदानात पुन्हा एकदा दिसू शकतो. सुंदर बॉस आणि बिरजा, टॉपचा स्पीड लागतो मित्रांनो या जोड. पुढील संभाव्य आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाळासाहेब माने घरनेकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान घरनेकीचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो शनी शिंगापूरकरांचा चित्र्या. मागच्या मित्रांनो एक आठवड्याआधी मैदान झालं, त्या मैदानामध्ये गाडीचं जोटं तुटलं होतं तरी गटाला निकाल घेतला होता. त्याच्यानंतर सेमीलासुद्धा गुलाल घेतला होता, सेमीला टॉप पाडली होती गाडी आणि गाडी फायनल पात्र झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो राजाने थोडा पाय उचलून धरला, त्याच्यामुळे हा जोड पाडला नाही, परंतु या किकळी मैदानामध्ये पुन्हा एकदा या जोडीचं नियोजन दिसून येऊ शकतो. घरनिकीचा राजा आणि शनी शिंगापूरकरांचा चित्र्या. पुढील संभाव्यत आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता अखंड महाराष्ट्राचा लाडका बारामिंदा केसरी बाकासूर आणि त्याच्यासोबत दिसू शकतो कारुंडेचे आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो A1 जोडी आहे. मागच्या 4-5 मैदानामध्ये बकासूरची हार झाली आहे, त्याच्यामुळे मामा नक्कीच टॉपचं नियोजन करतील आणि मौजे किकली मैदानामध्ये चिक्या आणि बकासूर 7 वेळा अपरिचित असणारी जोडी पुन्हा एकदा एका झोटात येऊन हे केकली मैदान गाजू शकतं. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.